वरवट बकाल येथे दोन देशी कट्टे व चार जिवंत काडतुसांसह एक आरोपी ताब्यात. Buldhana स्थानिक गुन्हे शाखा पथकाची तामगाव पोस्टे हद्दीत कारवाई. Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या तामगाव पोलीस स्टेशन हद्दीत एका आरोपीकडून दोन देशी कट्टे व चार जिवंत काडतुसांसह एकूण चौऱ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केला. सदर कारवाई वाज दिनांक चार नोव्हेंबर रोजी वरवट बकाल येथे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाकडून करण्यात आली आहे. या प्रकरणात नांदेड येथील एका तरुणांना अटक करण्यात आली आहे. Buldhana स्थानिक गुन्हे शाखा मिळालेल्या माहितीनुसार संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे एका आरोपीकडून दोन देशी कट्टे व चार जिवंत काडतुसं अशा एकूण चौऱ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये पवन वासुदेव कोकाटे वय चौतीस वर्ष, राहणार नांदेड असे आरोपीचे नाव आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक Buldhana अमोल गायकवाड, अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्रेणिक लोढा यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबोलकर यांचे आदेशाने आज पोलीस स्टेशन तामगाव हद्दीत आर्म्स ऍक्टची कलम तीन पंचवीस प्रमाणे कारवाई करण्यात आली. सदर कारवाई P S I Pankaj Sapkale, Ejaz Khan, Amol Shejule, Aziz Parsuwale, Shivanand Helge यांच्या पथकाने केली आहे. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन तामगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तामगाव पोलीस करीत आहेत. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, Buldhana.
हे पण घ्यायचं व्हिडिओ आपले झूम करून हे पण घे. वर पोलीस स्टेशनचं नाव येईल. नाही, पोलीस स्टेशनचं नाव येते ना.
झालं.